भगवंताचं नाम मुखामध्ये घेऊन, अलख निरंजन हे मुखामध्ये घेऊन वारीला जायचंय, त्या मढीला जायचंय आणि त्या दर्शन त्या ठिकाणी जाऊन नाथाचं घ्यायचंय. अलख निरंजन नाम हे मुखा, मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे, मला मढी जाया पाहिजे, दर्शन घ्याया पाहिजे.
मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे, मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे.
मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे, मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे.
मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे, मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे.
अमावस्या असो या पौर्णिमा,
अमावस्या असो या पौर्णिमा,
कानिफनाथाचा मोठा महिमा, कानिफनाथाचा
मोठा महिमा,
अलख निरंजन नाम हे मुखा, नाथ चरणी भाव पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे, मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे.
मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे, मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे.
मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे, मढी जाण्या पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे, मला जाया
पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे, मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे.
आनंदी आनंद भक्तीमध्ये,
आनंदी आनंद भक्तीमध्ये,
जीवनाचा एकही संधी,
जीवनात ही एक संधी.
अलख निरंजन नाम हे मुखा, मढीवारी केली पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे, मढीवारी केली पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे, मला मढी जाया पाहिजे.
मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे.
मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे, मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे.
मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे.
बाबा.
मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे.
संसार करून करा ही सेवा.
संसार करून करा ही सेवा.
आपण आपला अनुभव घ्यावा.
आपण आपला अनुभव घ्यावा.
अलख निरंजन नाम हे मुखा. मुगदल गीत गायलं पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे. मुगदल गीत गायलं पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे.
मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे. मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे.
आ मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे. मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे.
अलख निरंजन नाम हे मुखा. मला मढी
जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया.
पाहिजे, मला मढी जाया पाहिजे, नाथ दर्शन घ्याया पाहिजे.